आई, कशी आहे मग आता तब्येत?
तब्येत काय तशीच आहे ना, चांगलंच नाही वाटून राहिलं मले. गैला गैल्यासारखं लागते, भूकही नाही लागत, कमजोरी आली मले.
काय म्हणत होती तर मग डॉक्टर? दवाखान्यात गेली होती ना तू?
सलाईन सांगितले मले, 5 सलाईन घ्या लागते आता टायफॉईडचे.
कितीक झाले तर मग सलाईन घेऊन?
घेतलीच तर नाही रे, एकही तर नाही घेतली. काल रिपोर्ट घेतला फक्त. काल सलाईन घेतो म्हण तर पैसे नाही होते माझ्याजवळ. सलाईन बी महाग आहे ना आता, 500 रुपये तर सलाईनचेच घेते.
तर बाईले मागायला नाही पाहिजे होते पैसे मग सलाईनसाठी? हा का लावून दे बा सलाईन म्हणून.
नेहाजवळ बी कुठचे पैसे रे, तिच्याजवळही पैसे नाही आहे ना. गट भरत राहते, बिशी भरत राहते, किस्त भरत राहते. हा कामाले जाते तर तिच्याजवळही एक रुपया नाही राहत.
एवढे मोठे गट आहे काय तर बाईवर? हा गट भरते, बिशी भरते, किस्त भरते. हा तर असे किती गट उचलले आहे? 10-12?
10-12 तर नाही आहे, पण आहे 4 कसन.
हे गटनं पट उचलणं चांगलं नाही आहे. सांगितलं तर होतं बाईले उचलत नको जात जाऊ म्हणून. हा गट उचलून काय होते? काहीच नाही होत, कर्जात डूब नाही. हप्ताभर कामाले जा ना गटाचे पैसे भरा. हा घरात खावाचे वाके होते म्हटलं. हा कामाले जातो तो पैसा दिसत नाही, इकडून येते आणि तिकडे जाते, असंच आहे. हे गटवटव ठेवणं बरोबर नाही आहे ना. सांगितल्यावरही ऐकत नाही कशी आहे तर.
हो ना, आता लेकरं लहान लहान आहे, कायले एवढे मोठे गट उचलाले पाहिजे. हा आता तर मस्त पैसे जमा करून ठेवले पाहिजे त्यानं. कामन धंदा गटच उचलत राहते न काय करते पैशाचं काय माहित बा, जवळीचं नाही समजून राहिलं मुले.
कडक कर्ज काय समजत नाही म्हणतं, कडक करत जाय ना जवळले. हा राहतं ना तू इथं, तुला तर माहीतच असन काय करते काय नाही, बोलता नाही येत मग. हे असं बरोबर आहे काय म्हणा बुवा, वरच्यावर गट उचलणं, पैसे उडवणं. हा आणि आपल्याला म्हणते पैसे देईन काय, पैसे देईन काय. हा बाई बी एवढी हुशार आहे का आपल्यालाच मागत राहते.
हो मले म्हणे स्लॅब टाकायला पैसे देईन काय म्हणे 50,000 बगीचा विकंत. मी म्हटलं नको म्हणू, त्याच्या मागं आता कामच काम आहे म्हटलं. आता डिलेवारीत बी किती पैसे लागते ना काय नाही.
पैसेच मागत राहते बाई, पैसे दिसले म्हणजे.
जेवण गिवण करून आला?
हो जेवण करून आलो ना मी. चला म्हटलं लवकर चाललो जा लवकर घेऊन या, अजून वावराती जायचं आहे ना. वानेर लय धूम करते आता संत्र्यावर, वानेरच हाकला लागून राहिले. बुडा पाहून राहिलो मी तर बुडाही नाही भेटत, एखादा भेटला असता तर.
पाहिजो भेटन कोणी तर, नाही तर मग रोजदार ठेवून दे.
आई रोजानं ठेवून माणूस, मी कामाला जाईन आणि माझ्या रोजाचे पैसे माणसाले देईन का? तूच सांग बरं. हा कामाला जाऊन काही अर्थच नाही ना मग, तिकडे कामाला जाईन ना इकडे पैसे देईन तर काही परवडून राहिलं काय मले?
नाही ते नाही परवडत ना, तू कामाला जाशील आणि माणसाले पैसे देशील.
मग बुडा पाहिजे. हा 3-4 हजारापर्यंत ठेवून देतो तर परवडते मले मग.
पाहिजो इकडे तिकडे विचारपूस करून कोणी भेटून जाईन तर भेटून जाईन.
चालत नाही काय मग आता? चाल ना पटकन, लवकर चाललो जाऊ.
चाल ना तर मग.
हो, अन घेऊन घेतो ते तुझी फाईल वाईल काय आहे तर कालचे रिपोर्ट घे, जाता जाता दवाखान्यात जो, सलाईन लावून घे जो, अन मग तिकडच्या तिकडे गावाले चाललो जो.
बरं तसं करू मग. हो, घरी जाणं, घरून अजून दवाखान्यात येणं उलटं होईन. आता जाता जाता चाललं जाऊ मग.
हाव, तर तुझी फाईल पकड जो.
ठीक आहे ना. नेहा, अ नेहा, फाईल आणजो माई.
हा आई आणतो. सुनील, हे घे म्हटलं आईची फाईल.
बरं दे ना. येतो म्हटलं बाई मग.
चाल नाही बातच थांब ना. आ जेवण खावण कर अन जाय.
नाही नाही, जेवण नाही कर, जेवण करून आलो होतो, आता भूकही नाही आहे. घेऊन जातो म्हटलं लवकर आईले, अजून दवाखान्यात जायचं आहे, जाता जाता सलाईन लावून द्या लागन आईले.
देते ना लावून सलाईन.
सलाईन काय कुठेही लावता येते, फक्त रिपोर्ट पाहिजे.
हो ते तर आहे म्हणा, कुठेही लावून देते.
घेत जाय थोडीशी काळजी बाई.
हो रे घेतो ना, आता आईची काळजी घेत नाही काय, पण ह्या वेळेस थोडीशी जास्तच झाली, नाही तर काळजी तर घेतो मी आईची.
येतो मग नेहा.
अमाय आई तुझे कपडे
राहू दे ना कपडे आता, तिथं इथं लय कपडे आहे माये, राहू दे आता, हे इथं आहे तर इथंही पाहिजे ना.
हो राहू दे मग इथं.
घरी तर तिथं लागन तेवढे आहे माये कपडे, तर हे राहू दे इथंच. आली गेली तर ओझं नेणं आणणं कोण करन. एक तर आता माया अंग मले भारी आहे.
येतो मग बाई.
संत्रा नाही आणले रे, आला तर संत्रा आणायला पाहिजे होते लेकरायसाठी.
आठवणच नाही राहिली ना, घाई गडबडीनं आलो मी, नाही तर घेऊन आलो असतो संत्र. आज वावरातही नाही गेलो ना, सरळीकडे चाललो मी.
हो काल मी नाही सांगितलं तुला का संत्र घेऊन ये बा म्हणून, नाही तर काल आणून ठेवले असते त्या वावरातून, तर आज अन्न झाले असते.
हो काल होतो मी वावरात, तुला तसा फोनही नाही लावला मले. एक काम करजो बाई, जेव्हा मी बगीचा विकन तेव्हा येऊन जाजो तू, आणि दोन थैले संत्र घेऊन येजो.
पाहिन मग तसे. आता वावरात हरभऱ्याची भाजी घे असन.
सध्या हरभऱ्याची भाजी येवायची आहे, लहान लहानच झाड आहे, पुढच्या हप्त्यात येऊन जाते कुडाले हरभरा.
हाव काय
पाहिजो येजो घुमत फिरत, शनिवार रविवार पाहून राहायचो दोन एक दिवस.
पहा लागन, पण भाजी तर इकडे भेटून जाते कोणाच्याही वावरात.
पाहिजो मग, याची इच्छा झाली तर येजो, नाही तर मग चालली जाजो इथंच कोणाच्याही वावरात.
हा इकडेच चालली जाईन मी, अजून गावाला येईन तर लेकरं ऐकत नाही मग, चाला चाला गावाले म्हणा तर ऐकत नाही.
तिकडे गमते ना आता, राणी आहे, चंदू आहे, बाकीचे लेकरं आहे, आता चांगली ओळखी झाली लेकराय संग तर खेळत राहते संग मग.
हो त्याच्यानं पाहीन मी, मन झालं तर येऊन जाईन.
चाल मग आई आता पटकन.
हो चाल ना चाल. येतो मग नेहा.
हो आई ये. अहो आशा, गणे आला का इकडे?
नाही काकू, गण्या तर नाही आला इकडे.
काय माहित बिचारे कुठं गेला तर, कुणीकडे खेळून राहिला काय माहित. प्रीतीच्या घरा इकडे गेलती तर प्रीतीचे लेकरं नाही आहे तर तिकडे काही आहेच नाही तो. मी म्हटलं तुझ्या घरी लेकरं आहे तर इकडे आला असन तर इकडे आली मग तुझ्या घरा इकडे, तर इकडे नाही आहे म्हणतो तू, तर दिसला गिसला होता काय?
नाही दिसला तर नाही मले, तिकडेच असन ना तो गावात.
तिकडे जाऊन पाहिजे टंकी तिकडे, नाही तर बस स्टँड वर गे.
काय माहित बापा, आता जाऊन पाहतो तिकडे हाय का नाही आहे तर अजून कोणाच्या घरी जाऊन बसला.
हो, घरी राहते तर नाव लेकरं घरी नाही राहत, धुंदाडासारखे खेळत राहते इकडे तिकडे.
हो नाही तर काय, आज मस्त रविवार आहे तर चांगल्यानं हातपाय घासून देतो म्हटलं. हिवाळ्याचे दिवस चालू आहे, उलून गेला गाल गिल हात पाय तर घासू घासू आंघोळ करून देईन म्हणतो त्याची. तर काय माहित पाहतो आता त्याले.
जा तिकडेच असन लेकर आहे बरोबर, माहिती लेकर घरी नाही आहे, दिसन तर पाठव जा.
बरं पाठवन मी, आणि गण्या गिन्या दिसन तर सांगजो आजी आली होती म्हणा तुले पाहत.
हा सांगतोस ना, इकडे इकडे आला तो तर पाठवून मी त्याला घरी.
येतो मग.
बरं या.
मावशी, ब्लड रिपोर्ट कुठं आहे म्हटलं? फाईलमध्येच असन ना सर? नाही नाही, फाईलमध्ये नाही आहे म्हणूनच विचारून राहिलो. ब्लड टेस्ट केली तुम्ही, टायफॉईडचा रिपोर्ट याच्यामध्ये आहेच नाही. आहे रिपोर्ट कुठे ठेवला म्हटलं?
रिपोर्ट काय नेहालेच माहित आहे, नेहानच तर ठेवला होता रिपोर्ट. तरी तिले म्हटलं का बाई रिपोर्ट बरोबर ठेव जो, फाईलमध्ये ठेवून दे, तर हो आई हो आई म्हणत होते ना, काय माहित मग कुठं ठेवला आणि काय ठेवला तर.
काय आई, एक तर काम बरोबर करत जाय. आता रिपोर्ट नाही आहे म्हणते. हा सलाईन लावायची होती तुले, आता बिना रिपोर्टनं सलाईन कशी लावून तुले? रिपोर्ट राहिल्याशिवाय सलाईन नाही लावत म्हटलं, रिपोर्ट पाहिल्याशिवाय.
कसं रे सुनील, कसं करतं मग? अजून जा लागन काय नेहाच्या गावाले वापस रिपोर्ट आणाले?
आता कायले जातं बाईच्या गावाले? एक काम करतो, फोन लावतो आणि मागून घेतो रिपोर्ट.
बरं लाव आणि विचार कुठं आहे म्हणा रिपोर्ट, बरोबर नाही ठेवत ना काही नाही, अशा कोणत्या कामात राहते तर ते बी. तरी म्हणत होती तिले का बाई रिपोर्ट फाईलमध्ये ठेवून दे, फाईलमध्ये ठेवून दे. हा हो हो म्हणते, नाही नाही म्हणत, हो आई हो आई अन करते तिच्याच मतानं.
बरं लावा फोन लावा आणि बोलावून घ्या रिपोर्ट. हो हो.
उचलला फोन?
नाही नाही, फोन तर नाही उचलून राहिली, कुठं गेली तर.
गेली असं नाही तर बाजूच्या घरी बसाले चालली, एक दोन कामं करते आणि बाजूच्या घरी जाऊन बसते. गेली असं नाही तर बसाले.
हॅलो.
आई घे बोल म्हटलं बाई संग.
हॅलो.
हा आई बोल ना, पोचली काय दवाखान्यात?
हो दवाखान्यातच आहे मी. मी हे म्हणून राहिली, कालचा रिपोर्ट कुठे ठेवला म्हटलं. हा काल आपण रिपोर्ट घेतले होते तर कुठं आहे? फाईल मध्ये पाहून राहिली तर रिपोर्ट नाही आहे ना याच्यात.
अमाय बाई, रिपोर्ट आई माझ्या पर्समध्येच राहिले.
काय नेहा, एक तर काम बरोबर करत जाय. हा कालच म्हटलं होतं तुले का रिपोर्ट ठेवून दे बाई फाईल मध्ये. हा आता इथं डॉक्टर रिपोर्ट मागून राहिले, सलाईन लावायची आहे तर. आताही आठवण नाही तुले. हा आम्ही आलो तेव्हा कधी येऊन द्या बा म्हणून फाईल आणून दिले आणि रिपोर्ट दिलेच नाही त्या. एक काम कर, सुनील संग बोलून घेतो.
बरं दे ना, दे सुनील जवळ फोन दे.
हॅलो बाई, मी काय म्हणतो, रिपोर्टचा म्हटलं फोटो पाठवून दे व्हॉट्सअपवर.
पाठवतो ना फोटो, पण माझ्याच्यात बॅलन्स नाही आहे, टाइम लागन मग मले.
अरे यार, बॅलन्स बी नाही आहे काय?
नाही ना, कालच बॅलन्स संपला, आता उद्या गिद्या टाका लागेल रिचार्ज. तर बॅलन्स नाही आहे माझ्याजवळ, तर पाय तुम्ही गावात कोणाजवळ भेटन मले, तर कोणाचा मोबाईल की भेटन तर पाठवतो मग.
अरे यार बाई, टाइम लागन ना, आता गावात जाशील तू, घरोघरी घुमशील, हा तोपर्यंत आम्ही काय बसून राहू काय दवाखान्यात? एक काम करतो, मी तुला बॅलन्स टाकून देतो, तू 2 मिनिटात मला फोटो पाठव.
बरं तसं कर मग, बॅलन्स टाकून दे, मी तुला व्हॉट्सअपवर पाठवून देतो.
हो हो, लवकर पाठव, टाइम नको लावू.
ठीक आहे ठीक आहे, पाठवतो.
हो ठीक आहे, रिपोर्ट पाहिली आपण ना, आता लावून देतो सलाईन. आणि रोज या लागते म्हटलं 5 दिवस, आज तर एक सलाईन होऊन जाईन, तर 4 दिवस तुम्हाला रोज येणार आहे. ठीक आहे ना डॉक्टर साहेब? हो, रोज घेऊन यायचे, 5 सलाईन लावा लागते. ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, लावून द्या मग तुम्ही आता सलाईन. हो हो आहे, चाल म्हटलं तिकडे लेट बेडवर सलाईन लावून घे.
हो.
रुपा, काय झालं म्हटलं, काहून बसली आहे आज, आराम नाही करत काय?
काहून ते मावशी, लोटली होती, लोटू लोटू बी थकून जातो ना. चला म्हटलं थोडस बाहेर बसा.
हाव काय, हो आराम करत जाय, बसत जाय, व्यायाम करत जाय.
व्यायाम काय, व्यायाम तर कामातच होऊन जाते ना, आता सगळे काम करा लागते तर म्हटलं होत नाही काय कामातच व्यायाम, सकाळपासून उठा तर संध्याकाळपर्यंत काम.
हो तसा तर होते व्यायाम, पण जेवण खावण केल्यावर थोडीशी घुमत जाय अंगणातल्या अंगणात इच्छा येत ना.
घुमतो ना रोज संध्याकाळी घुमतो मी जेवण केल्यावर. कुठे चालले तुम्ही इकडे मावशी?
कुठं नाही, आता वावरातले कामं झाले, कापूस वापूस वेचून, तर आता घरीच आहे, काही गमून नाही राहिलं मले, तर आली इकडे घुमत फिरत. प्रीती राहते तर टाइमपास होऊन जाते, प्रीती लग्नाला गेली तर आता चला म्हटलं इकडे कुठं जाव, तर इकडे आली मग तुझ्या घरा इकडे, तर तू दिसली मला अंगणात बसली, तर चला म्हटलं आता रुपाच्याच घरी जा.
हा काय, बसा ना मग.
सुनील गेला असन वावरात?
नाही मावशी, वावरात नाही गेले आज, माझ्या सासूले बरं नाही वाटून राहिलं, टायफॉइडचा ताप निघाला तर सासूले आणायला गेले.
हाव काय, तर इथं आणते काय मग?
हो, फोन आला होता त्या बाईचा, तर म्हणे गैला गैला सारखं लागते रे, बरं नाही लागून राहिलं. मग मी दवाखान्यात गेली होती तर टायफॉइड निघाला, तर ये मले घेवाले, मले घरी येवाचं आहे, तर येतो म्हणे आई.
असं असं दवाखान्यात गेली असन ना?
कुठं नेते काय ते नेहा ताई, ते गी नाही नेत, ते फक्त लुबाडासाठी आहे. असं दुखलं सुकलं तर जाय म्हणते मग पोराजवळ, चांगलं राहिलं तर राय म्हणते माझ्याजवळ, लेकराले पावाले, काम कराले, शाळेत नेऊन द्याले, हा तेव्हा ठेवते. आणि बिमार पडली तर मग हाकलून देते, बोलाव म्हणते पोराले, जाय म्हणते आता पोराजवळ सुनीजवळ. असं तर काम आहे, पण समजत नाही ना माईच्या बुडीले.
हो ना, आता आलती तर कायले गेली काय माहीत, आ इथंच राहती ना, तेव्हा तर चांगलीच होती.
नाही तर काय मग, चांगलीच होती, मस्त वावरात गेल्या दोघी जणी, हा मस्त तुरीच्या शेंगा संत्र हा घेऊन आले, आणि चांगलीच होती ना, चांगली जेवण खावण करे, घुमे फिरे. हा, आणि तिथं गेली नाही गेली तर बिमार पडली.
हो ना, जिथं सुख भेटते तिथं राहत नाही आणि जिथं सुख नाही भेटत तिथं झाले पाहिजे. जाऊ दे, तू याच्या बुडीले तसंच पाहिजे.
हो ना, आता इथं राव नाही काय, एक दोन काम करा राव. आता मले गरज आहे ना, हा मले आराम पाहिजे. आता बिमार पडली म्हणते, आता बुडीचं बी करा लागन मले.
हो नाही तर काय, अन चांगली होईन तर अजून उठून पयन मग.
जाऊ दे, मी त्या बुडीची आशा ठेवतच नाही आता. रायशीन तर रायन, जाशीन तर जाय, अशीच ठेवतो मी बी. मी आता घेणं देणं ठेवतच नाही. तुझ्या घर वय याच आहे तर ये आणि जाच आहे तर जाय. आता मी मायच पाहतो, मी नाही लक्ष देत इकडे तिकडे कोणावर.
हो हो, आपलं आपल्यालाच पाहा लागते. आज मुक्काम करन मग सुनील.
नाही मावशी, कुठं मुक्काम करा, मुक्काम राहणे नाही परवडत ना. इकडे वावरात वानेरगी पाहा लागते, तर त्याच्यानं म्हणे आज जातो म्हणे, आणि तिकून येता येता दवाखान्यात जाईन म्हणे आईले घेऊन, आणि मग सलाईन गिलाईन लावून घेऊन येतो म्हणे. पण दवाखान्यात गेले ते तिथे आफत झाली.
काहून तिथं कायची आफत झाली?
दवाखान्यात गेले फाईल घेऊन, पण ते रिपोर्ट नाही राहत काय ब्लड टेस्ट, तर टायफॉइडचे रिपोर्टच घरी ठेवले त्यानं नेहा ताईच्या घरी.
अमाय तर मग
रिपोर्ट अर्जंट होतं ना, त्याच्यानं म्हटलं आहे ना कमीच टाकून देतो बा बॅलन्स, तू मला पटकन फोटो पाठव रिपोर्टचा.
हो, आता काम अडल्यावर काय करन मग, काही ना काही तर उपाय कराच लागते.
हो, तर मग यायनंच बॅलन्स टाकून दिला, मग फोटो पाठवला आणि मग आता सलाईन लावली वाटते.
नेहा नेहाच आहे, जिकडे तिकडे नेहा नेहाच करा लागते.
हो ना, समजायला तर पाहिजे. फाईल दिली तर रिपोर्ट गड्या, रिपोर्ट आहे नाही आहे पाहून घ्या. हा घरून निघाले तर फक्त फाईल दिली म्हणते आणि जा. हा असं नाही का रिपोर्ट राहिले दादा सुनील घेऊन ये, काही काहीच नाही.
म्हणून जिथची वस्तू तिथं ठेवून द्या लागते. आ असं होते मग.
हो ना, ते तरी बरं झालं का याच्याजवळ बॅलन्स टाकायला पैसे होते म्हणून बॅलन्स टाकून दिला नेहा ताईच्या मोबाईल मध्ये. आणि नाही पैसे राहिले असते तर थांबा नाही लागलं असतं काय मग अर्धा घंटा? नेहा ताईनं जोपर्यंत फोटो नाही पाठवला असता तोपर्यंत थांबा लागलं असतं यायले.
हो,
गावात जातो म्हणे, पाहतो म्हणे कोणाच्या मोबाईल मध्ये बॅलन्स असन तर पाठवतो म्हणे फोटो. आता गावात कधी गेले असती, आता दुपारी सुपारी कोणी राहत बी नाही गावात लोक, कोणी कामाला जाते, कोणी वावरात जाते. हा घरी काय गावात काय लेकरं पाकरं राहते.
हो, लेकरं पाकरं आणि ज्याचे ताने लेकरं राहते त्या बाया राहते घरी आणि बुढे बाडे, बाकी कोण राहते हो कामाले जाणारे, सगळे निघून जाते.
नाही तर काय मग, रोना रोनाच आहे बापा माया घरी तर.
सगळ्याच्याच घरी चालूच राहते काही ना काही. आपल्याला असं वाटते का माझ्याच घरी चालू आहे काय बा, तसं नाही राहते, सगळ्याच्या घरी चालूच राहते. कर मग आराम.
चालले बातच.
हो, जाऊन पा लागन चंद्रकलाच्या घरा इकडे.
बर या मग.
हो.
डॉक्टर साहेब, काही गोळ्या गिळ्या द्या लागते काय? नाही नाही, गोळ्या गिळ्या काही नाही घ्या लागत, सलाईनच होऊन जाते. आजची सलाईन झाली, उद्या या मग तुम्ही. बरं ठीक आहे ना, उद्या येतो मग आम्ही 10 वाजता. बरं या ना या. हो येतो मग. चाल मग आई.
हो हो चाल.
एक काम करा, 5 मिनिट थांबून जा. आत्ताच सलाईन लावली होती तर 5 मिनिट थांबा, पाणी वाणी प्या, रिलॅक्स व्हा आणि नंतर जा म्हटलं. आई थांब मग म्हटलं 5 एक मिनिट, आत्ताच सलाईन लावली होती ना, तर 5 मिनिट थांब मग जाऊ.
बरं थांब ना थांब.
हॅलो.
हा बोल रिंकू.
काय करून राहिली आई?
काही नाही हो, मावशीच्या घरी आली इकडे तर बसली आहे म्हटलं मावशीच्या घरी.
हा काय काय म्हणते मग मावशी?
काय म्हणन मावशी, मावशी गिवशी काही नाही म्हणत. काय करून राहिली तू?
काय नाही आई, लेकरं झोपले, गमून नाही राहिलं मले, काय करावं काय नाही. त्याच्यानं म्हटलं चला बा फोन लावून पाव, तर फोन लावला मग.
हा काय, आमची प्लॅनिंग चालू आहे बा लग्नाले जावाची.
कुठं आहे, कुठं चालले लग्नाले?
हे आपली प्रीती नाही काय, प्रीतीच्या आतो भावाचं लग्न आहे तर तिथंच जाईन आम्ही. तर 4-5 दिवसासाठी म्हणत होती प्रीती, तर विचार करून राहिलो आम्ही 4-5 दिवसासाठी जाव का 2 दिवसासाठी जाव.
पाय जा, जमलं तर चाललेच जा जा 4 दिवसासाठी. मस्त लग्न करणं होते, एन्जॉय बी होते. मग अजून काय काम कामच आहे तुमच्या मांग. हा तशा तर कुठं घुमाले नाही जात, जावाले भेटते तर चालत जा लागते.
हो पाहा लागन, चाललो जाईन आम्ही हळदीच्या दिवशी गे.
हो चालले जा जा मस्त मैत्रिणी मैत्रिणी, मग काय जावाले भेटते आई. असा चान्स आला तर सोडत नका जात जाऊ, मस्त चालले जात जा.
हो आता पाहा लागन, इकडे भेटा लागन ना सगळे संग. लता आहे, मंदा आहे, रूपा आहे, मी आहे, तुही वहिनी आणि तुही मावशी, सगळेले विचारा लागन ना.
हो विचारपूस करून घ्या कधी जायचं आहे काय जायचं आहे, मस्त गाडी करा चालले जा.
हो हो, बाकी तब्येत पाणी ठीक आहे?
हो आई, तब्येत पाणी ठीक आहे ना.
हॅलो रिंकू, मी मावशी बोलून राहिली.
हा मावशी बोल ना बोल. टाइमच नाही भेटत मावशीला आता, सून आली तर. हा फोनच नाही लावत बा.
अहो कामाले जातो ना, काय फोन लावन मग. कालपासून घरी आता येईन कुणीकडचा हो का, तर जावा लागन.
हा काय कामाले जात पण टाइम काढून लावत जाय ना फोन, फोनच नाही लावत.
मले म्हणतो फोन नाही लावत, तू इथं नाही लावतो मले फोन.
हा लावतो ना मावशी. आई ठीक आहे म्हटलं, ठेवतो फोन, उठले लेकर.
बरं पाय मग त्याले.
हो उठला वाटते, आवाज येऊन राहिला त्याचा रडण्याचा, पाहतो त्याला.
बरं पाय, ठीक आहे मग ठेव.
हो. राणीचे बाबा काय झालं, चक्कर येऊन राहिला काय आत्याले?
नाही चक्कर नाही येत, गैला गैल्यासारखं लागून राहिलं आईले, त्याच्यानं म्हटलं हात पकडूनच आणा, पडून गिडून गेली तर.
हो पळून गिडून गेली आणखी टोंगड्या गिंगड्याला लागन.
टोंगड्याले नाही, कुठेही लागू शकते, हाता पायाले डोक्याले. हा, त्याच्यानं म्हटलं पकडूनच आणाव बा.
लावली मग सलाईन?
हो लावली ना, सलाईन लावली.
आत्या आता कशी आहे तब्येत
चांगलीच नाही आहे हो, गैल्या गैल्यासारखंच लागून राहिलं मले.
जेवण करून घ्या आता, जेवण करून घ्या, औषध घ्या आणि आराम करा.
गोळ्या नाही दिले डॉक्टरनं.
हा काय मग, काय फक्त सलाईनच आहे काय?
हो, सलाईनच आहे, गोळ्या नाही दिले, सलाईनच घ्या लागते म्हणे, त्यानं होऊन जाते म्हणे आराम. तर अजून 4 दिवस जा लागते लगातार.
हा काय, चालले दादा, चला ना आता घरात.
हो हो.
4 दिवस पैसे तर लय लागन मग सलाईनले.
हो ना, 500 रुपये घेते प्रायव्हेटमध्ये.
तर एक काम करा, प्रायव्हेट मध्ये नेल्यापेक्षा सरकारी दवाखान्यात घेऊन जा, तिथेही सलाईन लावून देते. मला माहीत झालं, शांता मावशी आली होती तर गोष्ट काढली मी आत्याबाईची, तर बा बिमार आहे, टायफॉईडचा ताप आला, तर म्हणे प्रायव्हेटमध्ये सलाईन घ्यायला नको लावू म्हणे, फक्त रिपोर्ट दाखवा लागते म्हणे, बाहेरून ब्लड टेस्ट केली असेल म्हणे. मी म्हटलं हा मावशी, ब्लड टेस्ट केली म्हटलं. तर म्हणे रिपोर्ट घेऊन चाललं जायचं म्हणे तिथं, आणि दा रिपोर्ट दाखवल्यावर मग ते लोक सलाईन लावून देते म्हणे, तर तेवढेच तुमचे पैसे वाचन म्हणे, तर तुम्हाला कामी येईन म्हणे समोर प्रायव्हेटमध्ये सलाईन लावल्यापेक्षा.
हो, जमते ना मग, तिथं काय जास्त पैसे नाही लागत, 5-10 रुपयात काम होऊन जाते आणि येवा जावाचा खर्च.
नाही तर काय मग, उद्या प्रायव्हेटमध्ये नका घेऊन जाऊ. हा, 500-500 रुपये किती चालले जाईन, 2500 तर सलाईनचेच चालले जाईन, आणि येवा जावाचे अलग, आज तर गेलेच ना 500-600 रुपये. तर एक काम करा, उद्या सरकारी दवाखान्यातच घेऊन जा.
ठीक आहे ना, तसा करण मग, सलाईन काय कुठेही घेणंच आहे.
हो, तर उद्या जा तर सरकारीत घेऊन जा.
ठीक आहे ना.
चहा घी बनवू काय आता तुमच्यासाठी?
नाही, चहा गी नको बनवू, भूक लागली, जेवण करतो मी. आईला विचार काय खाते तर.
विचारतो, चला ना मग घरात.
हा, पाणी आणजो बा, तहान लागली, पाणी पितो.
ठीक आहे ना. काय म्हणे मग नेहाताई, तुम्ही गेले होते तर?
काय म्हणन ते, घेऊन तर गेली होती म्हणे आईले दवाखान्यात, नेऊन तर राहिली अशी म्हणत होती.
खोटी बोलत असन, दवाखान्यात नेलं ताईले तर आतापर्यंत तर ठीक झाली असती, काही नेलं गेलं नसन.
काय सांगावं आता आईले विचारा, आता आई बी खरं खरं नाही सांगत, घुमवते गोष्टी. तर जाऊ दे आता, मी नाही विचारत. आता आणलं इथं तर मीच घेऊन जातो दवाखान्यात.
हो, चला मग. आत्या जेवण करता काय?
नाही हो, जेवण नाही करत मी, जेवण करायचं मन नाही होऊन राहिलं माय. घरी सुजी आहे काय?
सुजी तर नाही, सुजी आता आणून नाही ठेवले ना. सुजी खावायची आहे काय?
हो, काही पतलं पतलं खातो म्हटलं, आता जेवण करायचं मन नाही होत. पाय सुजी बनवून दे, नाही तर रवा बनवून दे.
दुकानात असन ना रुपा?
काय माहित हे आपल्या गावातल्या दुकानात सुजी ठेवते का नाही ठेवत, तर जाऊन बा तुम्ही घेऊन या असन तर. जा मग पटकन बनवून देतो थोडीशी सुजी.
ठीक आहे ना, आणतो. आई अजून काय पाहिजे, काही लागते काय अजून सांगून दे म्हटलं, दुकानात चाललो मी, घेऊन येतो काही पाहिजे असन तर.
हो, आता चांगलं चांगलं तर द्यास लागन दिले. मस्त चांगलं चांगलं चारतो, तयार करतो, टनाटन करतो आणि मग अजून उठून पाहिते.
काजू बदामाचे लाडू बनवून द्या लागन आता गुडीसाठी.
रुपा, एक काम करतो, मी दुकानात जातो अन गूळ घेऊन येतो, शेंगदाणे, तीळ, मस्त तिळगुळ बनव, तिळाचे लाडू बनव अन रवा आणतो मी मस्त काजू बदाम मनुका टाकून, हा रवाचे लाडू बनवून घेजो.
म्हटलंच होतं मी म्हणतो ते होतेच. ठीक आहे ना, घेऊन या ना, घेऊन या.
हो, आता थंडीचे दिवस चालू आहे, हिवाळा आहे, तर आपल्याला होते, राणी खाते. हा, सकाळी नाश्त्याला होऊन जाते एक एक लाडू.
ठीक आहे ना, घेऊन या, पाहिजेच आता थंडीचे दिवस चालू आहे तर.
हो, आणि तुले तर पहिले पाहिजे. हा, तू खाशीन तेव्हाच ताकद येईन ना. हा, तर तू बी खात जाय आठवणी ना, मस्त बनवून घे. आज संध्याकाळी आणून देतो मी सामान, मस्त तूपही आणून देतो. हा, चांगलं ओरिजिनल तूप.
ठीक आहे ना, घेऊन ये जा, आपल्या गावात तर तूप भेटत नाही.
माहीत आहे मले आपल्या गावात नाही भेटत, पण माझा मित्र आहे, त्याची आईच बनवते म्हणते घरी तूप. त्याच्या घरी म्हशी गिशी आहे, तर घेऊन येतो त्याच्या जवळून.
घेऊन या ना.
आई कर मग आराम.
बसतो रे, थोडीशी बसतो मग लोटन.
बरं बस.
तुम्हाला भूक लागली ना, जेवण करून घ्या ना. चालले का तुम्ही आता आल्याबरोबर? हा, जेवण करून घ्या आणि मग जा दुकानात, आरामात बनवन ना मी लाडू. हा, संध्याकाळी बनवायचे आहे ना?
हो, संध्याकाळी बनवशीन, पण आईसाठी सुजी हा विचारून येतो ना मी, सुजी असन तर घेऊन येतो, बनवून देतो मग पटकन मस्त गरम गरम. हा, आईला भूक लागली ना.
हो हो, बनवून देजो मले. सकाळपासून काही खाल्लंही नाही, उपाशीच आहे मी. इले म्हणून नेहाले बनव मायासाठी रवा, नाही तर मग खिचडीच बनव म्हणो मायासाठी थोडीशी. तर हो आई न हो आई, लेकरातच राहते ते बी लेकराचे कामं करत. नाहीच बनवली तिनं. मग भाजी पोळी खाय म्हणे, तर माय मन काही झालं नाही. वालाच्या शेंगा बनवल्या होत्या तिनं आणि ज्वारीच्या भाकरी. मी म्हटलं राहू दे, आता नाही खात.
हा काय तो उपाशीच आहे काय मग?
थोडीशी जेवली होती मी, कोरभर भाकर आणि थोडीशी भाजी, तेव्हापासून काही खाल्लं नाही मग.
बरं ठीक आहे ना, बनवून देतो मी, जा हो, घेऊन या मग पटकन.
हो, येतो मी.
आत्या करा ना तुम्ही आराम करा.
बाजीवर गद्दा टाकून दे ना, बाजीवर वाकड नाही काही नाही, गद्दा आण, गद्दा टाकून दे.
गद्दा उचललं नाही होत ना मायानं, यायला येऊ द्या, त्याला सांगतो मग मी, टाकायला लावतो गद्दाही टाकायला लावतो आणि उशी आणून देतो तुम्हाला.
हो हो. बापा, आता थोडंसं चांगलं वाटून राहिलं मले.
हा मग आली बा माया माग अजून डोकेदुखी. माय तर राहिलं इकडे, पण आता माया आत्याबाईच करा लागन बा काम. पाहू लेकाले आता काय म्हणणं आहे देवाचं तर, का माया माग कामच काम लावते. आता मस्त मला आराम पाहिजे, तर आरामाच्या ठिकाणी काम करा म्हणते. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाइम सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.